नागोठणे शहरात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नगर येथे चोरीची घटना घडली असून अज्ञात चोरट्याने डॉक्टर सौरभ पाटील यांच्या घरात शिरून रोख रकमेची चोरी केली आहे. डॉक्टर सौरभ पाटील हे घरी नसल्याचा फायदा घेऊन त्यांचे राहते घराची कडी कोयंडा उपकून चोरट्याने आत प्रवेश करून घरातील सामान अस्ताव्यस्त करीत कपाटाचे नुकसान करून बेडमध्ये ठेवलेले 5600 रुपये चोरून पोबारा केला. सदर चोरी बुधवारी पहाटेच्या सुमारास झाली. चोरटा कपाट फोडत असतानाच कुणीतरी आल्याची चाहूल लागल्याने चोराने तेथून पळ काढला.
चोरी करणारा इसम सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला, मात्र चोराचा चेहरा दिसत नसल्याने चोराला पकडण्याचे मोठे आव्हान नागोठणे पोलिसांसमोर असणार आहे.
सदर चोरीबाबत नागोठणे पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून चोरीचा तपास नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस अधिकारी सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार BD Bhayde करीत आहेत. Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.